हे आमचा बाबकीचा पोशाख आहे. हे आम्हाला मांडवात मोडावाच लागतो. आता आमच्या जिरी पोस्तीवरून दौंडला गाड्या निघाल्यात. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आता निघालोय. काय गाडी बिडी भरली या. मग ड्रायव्हर चलायचं आता. हा, म्हणजे कारण तिथं पुढं गेलं ना मग आपल्या तयारीला लागू, कारण हळदी बिळदी लावायच्या तिथं, कारण कार्यक्रम आपला घेतला पाहिजे उरकून. ठीक आहे, आता मटेरियल बिटेरियल भरला या आणि माणसं पण आता निघले त्या. आणि जे लग्नाला लोक येणार आहेत त्यांनी पटापटा निघायची तयारी करा, कारण चेअरला लग्न आहे आपलं, तर ते पुढचे काम आपली करून घेऊ नाही गो.
बरोबर.
हा.
मित्रांनो, आता हा आपण पोस्टर बनवलाय, हाके घुले, रविवार 12/10. तर आता आपण गाडीला लावतोय, सगळ्या गाड्यांना लावणार आहे आपण आपल्या. हे पहा, समोरून असा दिसतोय.
निघलो निघलो. लागल अजून दोन गाड्या आल्या ना.
तुमची गाडी थोडी पुढे घ्या, ही गाडी वर घेऊ. तुम्ही आमच्याकडे आला, धन्यवाद धन्यवाद. आणि यांचं स्वागत करा. जोरात सजावली घेतली.
नमस्कार मित्रांनो, आता गाडी पुण्य सेवा चालली या, कारण आता आपलं वराड निघायची तयारी झाली या. आता फटाकडे बिटाकडे वाजवायचे ते, कारण 11ची हळदी येतो. आम्ही आता निघालोय, कारण दौंडला जायला म्हणजे आता बरंच लांब आहे ना, त्याच्यामुळं 11च्या हळदी असल्यामुळं आपलं लवकर निघलं गरजेचं काम आहे. आणि देवाला इसरायचं पण काम नाही, कारण त्यांचा आशीर्वाद एक आपल्याला लाभावा. आता आमच्या जिरी पोस्तीवरून गाड्या निघाल्यात लग्नाला, तर आमची ही जिरी पोस्ती आहे, तिथून आम्ही निघालो आता राखमार्गी लग्नाला, कारण येळव जाणं हे महत्वाचं काम आहे.
आणि निघालो आम्ही दगडे वस्तीवरून, राख अलगुदऱ्यावरून दगडे वस्ती चौधरवाडी पाटीव आम्ही निघणार आणि मग मोरगाव रस्त्याला लागणार, मुर्टी मोरगाव. आता हे राखाचं मंदिर आहे आमच्या. आता ते काय आहे, जुनं देवळ असल्यामुळं आता मोडतोड झाली त्याची, पण आता नवीन मंदिर चाललेलं आहे. कारण राखाचं असं आहे की देवाचं आमच्या आहे की म्हणजे असं त्यांचं सत्य आहे की सर्प जरी चावला आणि राखोबा देवळात जरी माणूस ठेवला तरी त्याला हीच चढणार नाही, असं ते आमच्या मंदिराचं किंवा राखोबाचं आमच्या कुठलाही माणूस आहे, असलं सत्य आहे त्यांचं राखोबाचं आहे आमच्या. कारण त्यांना काय मानलं जातं, पांढरीचा राखोबा. तर ते जनावर चावल्यापासून देवळात फक्त माणूस ठेवला ना तर त्याचा ही सापाप उतारतं. आता हे म्हणतात पिढा पिढी म्हणजे जुनी प्रथा म्हणतात, आपण काय स्वतः पाहिलं नाही, पण एक जुन्या काळात असं चालायचं राखोबाच्या मंदिराचं असं वैशिष्ट्य जुनी लोक सांगायची, तेव्हा एक आम्ही ऐकून आहे. तर त्यांचं मंदिर आता चांगलं म्हणजे आता मोठं काम त्यांचं होणार आहे मंदिराचं. त्यांचं दर्शन घेऊन आता आम्ही दौंडला निघालेलो आहे. आता आम्ही कार्यालयामध्ये आलोय आणि येता येता आम्हाला टाइम पण झाला ना, 11 वाजल्या. आता गुल्यांचं ना आमचं जुनी पद्धत अशी आहे की पान सुपारी देणं किंवा सोयऱ्याने आपण त्यांना भेटणं किंवा त्यांनी आम्हाला भेटणं, कारण हे पूर्वीना काळ म्हणजे एकामेकाला मान देणं ही गरजेचं काम आहे. कारण भेट देऊन आपण लगीन कार्यालयात आलो या, अशी एक जुनी प्रथा आहे. तर आपली भेट झाली आता. आता फोटो बिटो शूटिंग बिटिंग चालू आहे आता त्यांची. तर आता नवरदेव नवरी ती पण बघा तिथं आता पुढं आहेत, कारण सर्व गोष्टी या मानाच्याच आहेत आणि मान एकामेकाला दिल्यामुळं सर्व गोष्टी आरती वावळणी बिवाळणी करावं लागती. काका पण आल्या ते या, ते काकांचं पण आता हळदी बिळदी त्यांचं त्यांना करून टायमावर घ्यावं लागते, तेव्हा हळदी पण चालू आहेत आता, कारण ते करणं हे गरजेचंच आहे. 5-10 मिनटं तर मागं घेऊ पुढं होत्यातच त्या.
आता काका मावशिया किंवा गणगोत साऱ्या गोष्टी थोड्या 5-10 मिनटं हळदी लेट झाल्या, पण आता सुरुवात झाली आणि सर्व आपल्या गणगोतांनी, नातेवाईकांनी, परिवारांनी समजानी हळदी सुरू झाल्या या. आणि समजा परिवार म्हणजे आपला उपस्थित असल्यामुळं तर एक मजा पण आली आणि लय मोठी आनंदाची गोष्ट आहे. मागं पुढं तर काय होतं 10-5 मिनटं हे चालूच आहे म्हणजे, पण त्याचा कार्यक्रम चालू आहे आणि समजा गोष्टी आनंदाच्या आहेत. पहिलंच लग्न असल्यामुळं काय झालं, एवढा अनुभव पण नव्हता, तरी पण बराच प्रयत्न केला. पण मागं पुढे एक 5-10 मिनटं म्हणजे झाली म्हणायचं. पण सर्व आपली पाहुणे रावळी म्हणजे गणगोत सर्व परिवार जेवढं होतं ना तेवढं माझ्या लग्नाला व्यवस्थित आली किंवा व्यवस्थित पार पण लग्न पडलं आणि त्यांनाही पण आवडलं की चांगलं लग्न झालं. कारण पहिला एवढा काय जुना मला अनुभव नव्हता, पहिलं कार्य असल्यामुळं. तर आता जे बामणाच्या नियमाने जे असेल, काकांच्या नियमाने तशाप्रमाणे ती हळदी चालू झाली. आणि समजे आमच्या नातेवाईकांनी गणगोतांनी हळदी व्यवस्थित लावली. तास ते तास किंवा 1.5 तास चालू होती हळदी. तर बरीचच मजा वाटली म्हणजे हळदीला पण. कारण काय झालं, आता ही कार्यालय निघली, पूर्वीच्या काळात कार्यालय नव्हती. त्या टायमाला नवरदेवाच्या कशी घरी हळदी लागायच्या किंवा नवरीच्या पण असे काही काळ त्या जुन्या काळात राहायच्या, पण आता तसं काय नाही. आता समोर समोर कार्यालयात आल्यामुळं गोळ्या मिळ्याने हळदी लागल्या आणि समजा आपल्या नातेवाईकांनी लय मजात म्हणजे नाही काय एकामेकाला हळदी लावल्या किंवा एकामेकाला हळदी पण चोळल्या. कारण प्रत्येकाचं नातं गोतं पण आहे ना, त्यांना पण हळदी थोड्या थोड्या चोळल्या. तर लय आनंदाची गोष्टी आहे आपल्याला. तरी आमची दोन मुलं आहेत, ती बघा ती पण हळदी लावाय मागं होती. त्यांना पण अशी की बरीचशीच मजा वाटल्यामुळं ती मागं उभी राहिल्या ते नवरा नवरीच्या मागं. आता हळदी संपली हा. आता सवासणीच्या पाया पडायला त्यांची सुरुवात झाली या. कारण सवासणीच्या पाया पडावं लागतंच, कारण गुले सोयरे त्यांच्या सवासणीच्या पाया पडावं लागतं. तर आता सुरुवात चालली पाया पडायची.
आणि आम्ही पण पाया पडलो, कारण त्याच्या देवी धर्माचं किंवा देव धर्माचं आहे ना, तिथं आम्ही पण आता दर्शन घेतो या. तर ते आता आमचं पिंगळे मेहून येतं आमचं, ते आम्हाला आहेर मोडतात ती. ते कसं जुनी पद्धत आली त्यामुळं आहेर एकामेकाला मोडावा लागतो, कारण त्यांचं बहिणीला आणि मेहुण्याला आहेर मोडावा लागतो, कारण जुनी पद्धत ती चालूच आहे अजून. ते करणं एक गरजेचंच आहे आणि एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण कार्यात देणं किंवा मांडवात देणं समाधानाची गोष्ट आली, कारण त्यांना पण वाटतं पाहुण्याला आपण पोशाख केला. अशी जुनी परंपरा चालू आहे, ती अजून आहे चालू आणि इथून पुढं पण चालू करणं हे गरजेचं आहे. आता हे पोशाख चाललाय बघा आता, कारण त्यांना पण वाटतं की आमच्या मेहुण्याला बहिणीला पोशाख मांडवात करणं हे गरजेचं काम आहे. आणि त्यांचा एक म्हणजे मानाचा पोशाख असतो. आता जुना पटका होता तो काढला, आता हे नवीन पटका गुंडाचं काम चालले. तर ते पण बसून येतं बघा, त्यांना पण म्हणजे एक हाऊसच आहे म्हणायचं. आणि प्रत्येकाच्या लग्नात म्हणजे हाऊस करणं हे गरजेचं काम आहे. आणि एकामेकाला मान देणं किंवा मानपान देणं हे गरजेचं काम आहे. आणि हे कसं आता त्यांची भावजय असल्यामुळं त्यांना पण ते हळद कुकू लावणं गरजेचं आहे, कारण हे जे करणं आहे ना एकदम महत्त्वाचं काम आहे. तेव्हा त्यांना साडी बिडी देणं. आता आमचं असं आहे की मानाचा पोशाख भावकीचा असतो, त्यांना एक पोशाख करणं म्हणजे मांडवात गरजेचं काम आहे. कारण काम हाक्या किंवा बबन हाक्या किंवा आमचं मेहमना विठ्ठल दगड्या किंवा हिरो हाक्या, हे सर्व आमच्या भावकीचं म्हणजे पोशाख करणं हे मांडवाची गरज आहे, कारण त्यांना एक मान देणं गरजेचं आहे आमच्या. आणि असा भावकीचा कुठल्याही कार्यात त्यांना एक मान देणं म्हणजे लय महत्त्वाचं काम आहे. आता घोड्याचा पण टाईम झाला या, कारण लग्नाचा पण आता येळ जवळच आला, ते घोडा पण नाचला पाहिजे, कारण आपल्या समाजाला पण घोडा नाचला तर जरा बरं वाटेल. किंवा लहान वारकरी आपल्या पांडुरंगाची एक कीर्ती असल्यामुळं त्यांना बोलावली आणि ते टाळ मृदुंगी त्यांचं वाजवणं एक लय हौस वाटली, कारण त्यांनी पण असं छान काम केलं की एक लय पांडुरंगाची एक इच्छाच म्हणजे आपली.
संप्रदायातील असणाऱ्या टाळ मृदुंगाच्या साहाय्याने होत आहे. असलेल्या सर्व प्रेक्षकांना मी विनंती करतो की सर्वांनी त्यांना टाळ्या वाजवून साथ करायची आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, टाळ्या वाजवायच्या, त्यांचं स्वागत करायचे. अतिशय सुंदर असं तालबद्ध असं टाळ मृदुंगांचं वाद्य या ठिकाणी चालू आहे.
की तिच्यामुळं आपण 2-2 तास जे नाचतो ना, तर एक पांडुरंगाची जर किंवा ती ठेवलीच तर पांडुरंग ह्यो कार्यामध्ये किंवा आपल्यात दिसणं किंवा पांडुरंग आपल्या कार्यात येणं किंवा बदल करणं हे गरजेचं काम आहे आणि बरंच महत्त्वाचं काम आहे. कारण डीजेमुळे आपण बघा ना काम कितीतरी नाचतो, पण एक अशी शोभा पांडुरंगासारखी किंवा पांडुरंगासारखं महत्त्व हे जगात एक बदलणं हे गरजेचं काम आहे. माझा हात जोडून विनंती आहे देवा. एवढी आमच्या लग्नात लोकं आली होती, पण टाळ आणि मृदुंग आणि पांडुरंग दिसल्यामुळं त्यांना इतक्या आनंदाची गोष्ट झाली तर एकदम आनंदच लय मोठा झाला. काकांनी आता मंगळाष्टक म्हणायची सुरुवात केली. नवरीचा मामा, नवरदेवाचा मामा आता उपस्थित बघा उभं इथं, कारण ते उभं राहावं लागतात नवरीच्या मागं नवरदेवाच्या मागं. त्या आयुष्याची एक आहे, एक जोडी झाली आणि आयुष्यात नीट राहणं, नीट वागणं आणि त्यांच्या आयुष्यात भगवंताने त्यांना बाळूमामाने एक आशीर्वाद देणं हे गरजेचं काम आहे. आणि त्यांनी पण आपल्या आईवडिलाला, त्यांच्या आईवडिलाला विसरू नाही, दोन्ही आईवडिलाला विसरू नाही, अशी एक आमची इच्छा आहे, बाकी काही नाही. आला आता लग्न, आता फटाकडं वाजतेल, नवरी नवरदेवाला हार घालतेल आणि लग्न आधी समाधानीच झालं. तर जेवण केल्याशिवाय कुणी जायचं नाही. पाठीमाग सुविधा आहे जेवणाची आणि बिनी जेवणाचं कुणी जायचं नाही. आणि आता हे मित्र परिवार जे आहेत ते आता फोटोचं काम त्यांचं चालू आहे, फोटो काढतात या.
सामान भरायचं काम चाललंय, जे पण काय कपाट वगैरे ह्या गोष्टी भेटल्या. बघा हे जे सामान भेटले ते चाललं आता भरून.
आता आमची सूनबाई पण ना भरपूर रडती आता, कारण लीक आता त्याने लहानाची मोठी केली आणि ते आता नवऱ्याच्या घरी समजा चालली या, तर म्हणजे अवघड परिस्थिती नाही म्हणजे, कारण इतकं अवघड आहे म्हणजे प्रत्येकाला आसरू त्यांचं वाटतंय की आमची मुलगी चालली बघा गाडीत बसती या, गाडीत बसत तर नवरी बघा ना रडती कशी, लय अवघड परिस्थिती नाही. त्यांच्या घरची पण आता आई वडील किंवा चुलतं मालतं तुळतुळ वाटती या, गाडी हलवून चालली बघा आता. कुणाची मुलगी असू पण आपल्याला दिली ही लक्ष्मीच आहे, कारण त्यांनी पण लहानाची मोठी वाढवली या आणि वाढवून तिला सांभाळणं गरजेचं काम आहे. कारण ती पण आता निघून आपल्या घरी चालली या, तर ती पण म्हणजे रडती या, त्यांना पण वेगळं वेगळं वाटतं या. तर एक आपली मुलगी म्हणून आपण प्रत्येकाने सांभाळावा. आम्हाला पण आता आमचं समजा उरकलं या आणि बराच टाईम झाला या, तर आम्हाला पण बरंच लांब जाण्यामुळं आता आम्ही पण निघतो या.
सर्वांना आमचा नमस्कार, रामकृष्ण हरी. त्या दिवशी आमचं रविवारी गोंधळे बिंधळे आलं होतं. तर आता गोंधळाचा आमचा कार्यक्रम लग्न होऊन आम्ही रविवारी संध्याकाळी केलं, म्हणजे 11च्या आतच केलं. तो गोंधळाचा कार्यक्रम चालू आहे बघा आमचा आता, कारण दुसऱ्या दिवशी सोमवार लागणार होता ना.